सांगली कॉलेज कॉर्नर जवळ तरुणीवर कोयत्याने हल्ला, हल्ला करणारा पसार, हल्ला करणारा तरुणीचाच पती. सांगलीमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. सांगलीमध्ये भर रस्त्यात तरुणीवर चाकू हल्ला करण्यात आला आहे.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
या घटनेत तरुणी जखमी झाली आहे. विशेष म्हणजे हा चाकू हल्ला तिच्याच पतीनं केला आहे. घटनेनंतर आरोपीनं घटनास्थळावरून पलायन केलं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथील एका महाविद्यालयासमोर एका तरुणीवर तिच्याच पतीने चाकू हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यानंतर आरोपीने पलायन केलं. प्रांजल काळे असं या हल्ला झालेल्या तरुणीचं नाव आहे, तर संग्राम शिंदे असं हल्लेखोराचं नाव आहे. 6 महिन्यापूर्वी संग्राम शिंदे याच्याशी तिचा प्रेमविवाह झाला होता. त्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू होते. यापूर्वीही संग्राम विरुद्ध तिने तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. आज ती कॉलेज कॉर्नर येथील एका कॉलेजला आली होती. त्यावेळी पतीने कॉलेजच्या बाहेर तिच्यावर चाकूने वार केला. या हल्ल्यात प्रांजळ जखमी झाली असून तिच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ल्यानंतर पती संग्राम यांनी घटनास्थळावरून पलायन केलं. घटनेनंतर विश्रामबाग आणि शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अद्याप याबाबत पोलिसात नोंद झालेली नाही.
तर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कशातून झालेला आहे सर?
आज सकाळी 8:30 ते 8:45च्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज कॉर्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे. तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज कॉर्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे. तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत. त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे.
त्या घरगुती कारणातूनच आहे असं प्राथमिक आहे का आणि काय
हा पती आणि पत्नीमधला हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल.
याबाबत फिर्याद दिली संबंधित पीडित
नाही, तर सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आलेली आहे. फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे.
तपासाबाबत काय पुढं?
तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.